त्यांचे सल्लागार सातत्याने अ, जेव्हा जेव्हा आपण पाहतो की स्पर्धा असेल, सामाजिक कार्य असेल, सल्ला देत असतात सन्माननीय अ, Pramod Utekar साहेब. मी विनंती करेन आपण या आपल्या या स्पर्धेबद्दल दोन शब्द व्यक्त करायचे आहेत, प्लीज विनंती असेल.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. पोलादपूर तालुक्याची भूमी म्हटलं की नरवीरांची भूमी, नरवीर तानाजी मालुसरे यांना मुजरा करून आज या ठिकाणी सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन पोलादपूर तालुका अंतर्गत सह्याद्री प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस च्या माध्यमातून या ठिकाणी पर्व तिसरे पहिली स्पर्धा या ठिकाणी राजीव गांधी स्टेडियम बेलापूर या ठिकाणी घेतली होती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ऐरोलीमध्ये झाली. त्याच्यानंतर ही जे तिसरं वर्ष आहे त्या तिसऱ्या वर्षाची या ठिकाणी या बदलापूर या पिसे मैदानामध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये वाहून घेतलंय असे तुम्हा सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व चैतन्य दादा असतील, या ठिकाणी मराठा समाजाचे अध्यक्ष बदलापूर श्यामदादा उतेकर असतील, या ठिकाणी सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष असतील आणि उपस्थित सर्व कमिटी असेल, कारण सर्व संघांना या ठिकाणी आठ या ठिकाणी सहा संघ या ठिकाणी बक्षीसपत्रामध्ये फेरीमध्ये या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांना एक उत्सुकता आहे की आम्हाला ट्रॉफी घेऊन जल्लोष करायचा आहे, त्यामुळे जास्त काही बोलता येणार नाही. परंतु सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन पोलादपूर तालुक्याअंतर्गत खऱ्या अर्थानं हे असोसिएशन उभी केल्याच्या नंतर शून्यातून विश्व निर्माण कसं करायचं या ठिकाणी या सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या संघाने या ठिकाणी विश्वास दाखवला आणि त्या माध्यमातून या ठिकाणी हे उभं राहिलेलं आहे. आज या ठिकाणी आमदार भरतशेठजी गोगावले साहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु सातत्याने त्यांचं योगदान या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धेला असतं, म्हणून त्यांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व देणगीदारांचं या ठिकाणी आमची ही क्रिकेट स्पर्धा संपन्न करण्यासाठी चांगल्या पद्धतीची व्हावी या दृष्टिकोनातून ते सातत्याने या ठिकाणी दानशूर देणगीदार या ठिकाणी मदत करतात, त्या सर्वांचं या ठिकाणी आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं विशेष त्यांचं आभार मानायचे आहेत आणि त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. ते आमचे शैलेश पवार असतील, योगेश मालुसरे असतील, अनिल मोरे असतील आणि शरद निगुडसे का पुण्याचे हे देखील असतील, यांनी अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन या ठिकाणी सातत्याने ते आम्हाला सह्याद्री कमिटीला कमिटीत नसताना देखील ते या ठिकाणी सहकार्य करतात, त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जास्त काही बोलायचं नाही, खूप काही बोलायचं होतं, परंतु स्टेजवर खूप दिग्गज असे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी या व्यासपीठावर आलात, आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल पोलादपूर तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.